दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील अखिल भारतीय किसान सभेच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झेळके, तालुकाध्यक्ष जावेद आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत व मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर, गटविकास अधिकारी यांना हद्दवाढ भागातील समस्याबाबत निवेदन देण्यात आले. देशमुखनगर येथे दिवाबत्ती, रस्ते, गटारी व पूर्ण काँक्रीट करून किंवा मुरुम टाकून रस्ते करून देण्याबाबत, पिण्याच्या पाण्याचं टाकी बसवून मिळण्याबाबत, हद्दवाढ भाग आहे तिथे उघडी गटारी आहे तिथे औषधी फवारणी करून मिळण्याबाबत व कन्या प्रशाला ते भिटाईनगर शाळेसमोरील जी उघडी गटारे आहेत ती गटारे बंदिस्त करून तेथील विद्यार्थ्यांना धोका होणार नाही याविषयी तात्काळ मार्गी लावावी. याविषयी बाबुलनगर ते मुरुम टाकणे किंवा त्वरित रस्ते काँक्रिटीकरण करून मिळण्याबाबत, सुतार गल्ली, पैगल्ली, तलाव शेजारील जी पावसाची पाणी आहे ती शेजारच्या घरात जात असल्याकारणाने पावसाच्या पाण्याचं त्वरित पाईप टाकून तिथली रस्ते दुरुस्ती करण्याबाबत, ST स्टँडवरील बाजारपेठ येथे महिलांसाठी व पुरुषांसाठी मुतारीची सोय करण्याबाबत, हद्दवाढ भागातील चिखलाचे साम्राज्य निर्माण होत आहे व लहान मुलांना व वयोवृद्धांना लोकांना जाण्या येण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. सगळेश्वर गल्ली पाठीमागील बाजूस ते झोडमोठे वस्तीपर्यंत तात्काळ मुरुमीकरण करण्याबाबत अशा अनेक बाबत अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने ग्रामपंचायत, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर व गटविकास अधिकारी सोलापूर यांना हद्दवाढ भागातील रखडलेल्या कामाबद्दल निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झेळके, अखिल भारतीय किसान सभेचे तालुकाध्यक्ष जावेद आवटे, बुडन मोमीन, भैया देवीदास, मौला मोमीन, महबूब मोमीन, बाबू चौधरी, सद्दाम मकानदार, मशापा कोळी, नवनाथ सावंत, अफसर शेख, लक्ष्मण कासार आदी ग्रामस्थ व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभेच्या वतीनं आज मंद्रूपमधील विविध वार्डामधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं लेखी निवेदन ग्रामपंचायत प्रशासन, सरपंच, ग्रामसेवकांना आत्ताच आम्ही त्या दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं देशमुखनगर, विठाईनगर, संजयनगर, कन्या प्रशाला शाळा. तुम्ही गेल्या 10 वर्षापासून पाहत असाल, कन्या प्रशाला शाळेसमोर भली मोठी गटार त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या, नागरिकांच्या आरोग्यास त्या ठिकाणी धोका निर्माण झाला आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये संजयनगरच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी घुसतं, पाईपलाईन नसल्याकारणानं. देशमुखनगरमध्ये लोकांना चालत जाता येणार नाही अशी परिस्थिती, चिखलाचं साम्राज्य त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्या भागातील विजेच्या खांबावरचे जे बल्ब आहेत ते एक देखील बल्ब त्या ठिकाणी चालू नाही आहे आणि अंधारामध्ये नागरिकाला राहावं लागतं. देशमुखनगर फेज 2मध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी पिण्याकरता पाण्याची सोय ग्रामपंचायत प्रशासनाकडून अद्याप झालेली नाही आहे. यापूर्वीच्या सत्ताधाऱ्याला कंटाळून आम्ही चालू सत्ताधारी जे कोरे पॅनल जे आहे त्या पॅनलला आम्ही निवडून दिलं जरी असलं, काही प्रमाणामध्ये कामं जरी चालू असली तरी अनेक कामं प्रलंबित आहेत. आता 2 वर्ष सत्तेची झालेली आहेत, आणखी 3 वर्ष सत्ता ह्या लोकांकडे असणार आहे. परंतु वेळीच ह्या लोकांना जागं करून जनतेची कामं कशा प्रकारे करता येईल त्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही ग्रामपंचायतकडे सादर करून त्याच निवेदनाची प्रत BDO असतील, CO असतील यांच्याकडे आम्ही देणार आहोत. आणि या सदर निवेदनावर पाठपुरावा करून संपूर्ण गावातील प्रत्येक काम, अंतर्गत गटार असेल, तुम्हाला रस्त्याचा प्रश्न असेल, विजेच्या खांबाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, विशेष बाब या मंद्रूप गावामधील आम्ही सांगू इच्छितो, मागच्या भारतीय जनता पार्टीच्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये अनेक ठिकाणी निधीची उधळपट्टी झाली. अनेक निधी हा असा पैसा पाण्याप्रमाणे उडवून जनतेला मात्र त्याच्यापासून कुठलीही सोय झाली नाही. आणि या गावामध्ये 30,000 लोकसंख्येच्या गावामध्ये 2,000 महिला पुरुषांची वर्दळ मंद्रूप गावामध्ये असते. शिक्षणासाठी असेल, बँकेसाठी असेल, अप्पर तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, कृषी अधीक्षकाचं कृषीचं कार्यालय असेल, परंतु या गावामध्ये एक सार्वजनिक महिला अथवा पुरुषांकरता शौचालय उपलब्ध नाही. ही भली मोठी दुर्दैवी बाब आहे. एकीकडे तालुक्याचे आमदार आपल्या या दक्षिण तालुक्याला मॉडेल तालुका बनवायचं आश्वासित करतात, आदर्श संसद बनवण्याकरता येळेगाव आणि इकडं आमच्या कुडलची 2-2, 4-4 हजार लोकसंख्येची गावं हातामध्ये घेऊन मॉडेल तालुक्याचा संकल्प दाखवतात. पण दुसरीकडं मंद्रूपसारखं मोठं गाव असून देखील या गावामध्ये नागरिक संपूर्णपणे नागरी सुविधापासून या ठिकाणी वंचित आहे. या सर्व प्रश्नावर किसान सभा आक्रमकपणे आपली भूमिका मांडून येणाऱ्या दिवसामध्ये ह्या नागरिकांना घेऊन यांच्या समस्या सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि ह्यांनी जर ह्याच्यामध्ये दिरंगाई केली, वेळ घातला तर याच्या पुढच्या आंदोलन जो आहे त्याचे विविध टप्पे पाडून आम्ही CO मॅडमच्या केबिनपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा आज इथून आम्ही देत आहोत.